हॅलो, नमस्कार. मी पल्लवी, आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, मी आज परत एकदा तुमच्यासाठी खूप रिक्वेस्टेड असा हा तुमचा व्हिडिओ होता. भरपूरशा कमेंट होत्या की ताई छोट्या छोट्या रांगोळ्या दाखव, तर अगदी आठवड्याभराचं टेन्शन मी तुमचं आज कमी करणार आहे. सात दिवसाच्या सात रांगोळ्या मी तुमच्यासाठी घेऊन आलेल्या आहे आणि त्याही अगदी सोप्या आणि सुंदर, तर झटपट होणाऱ्या अशा ह्या डिझाईन आहे. मी अगदी पांढऱ्या रांगोळीने तुम्हाला दाखवत आहे, कारण सकाळची गडबड असते तर कलर टाकून रांगोळी काढणं शक्य नसते. त्यात आता मुलांच्या शाळा सुरू झालेल्या आहे आणि सकाळची गडबड, त्यात सणवारसुद्धा असतात आणि आपल्याला रांगोळी दारासमोर हवी असते. रांगोळी काढणं आपल्याकडे शुभचिन्हाचं प्रतीक आपण म्हणून रांगोळी काढतो आणि दिवसाची सुरुवात आपली छान अशी व्हावी असं आपल्याला सगळ्यांनाच वाटतं. तर बोलता बोलता बघा, पहिल्या दिवसाची म्हणजे रविवारची रांगोळी आपली कंप्लीट झालीसुद्धा. आता आपण सोमवारची रांगोळी बघत आहोत. स्क्वेअर काढून घेतलेला आहे. आता मी इथे तुम्हाला ह्या ज्या डिझाईन आहे त्या पाच बोटांनी दाखवत आहे, पण जर तुम्हाला पाच बोटांनी जमत नसेल तर ह्या डिझाईन तुम्ही चिमटीने जरी काढल्या तरीही चालेल. खूप सुंदर आणि छोट्या अशा डिझाईन आहे आणि झटपट होतात, काही वेळ लागत नाही. भरकन होणाऱ्या अशा ह्या डिझाईन आहे. अगदी चार म्हणजे पाच मिनिटात मी तुम्हाला अगदी सात डिझाईन आपल्या दाखवत आहे, त्याही अगदी छोट्या छोट्या आणि सुंदर. तर बघा, अशा पद्धतीने आपण आपल्या डिझाईन काढत आहोत. तर ह्या ज्या डिझाईन आहे ते तुम्ही तुमच्या दारापुढे काढू शकता, शिवाय देवघरापुढे सुद्धा काढू शकता किंवा उंबरठ्याच्या पुढे सुद्धा एका साईडला काढू शकता, काहीच हरकत नाही. बऱ्याचदा काय होतं की आपण फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे जागा भरपूरशी कमी असते, म्हणजे भरपूर जागा अशी नसते रांगोळीसाठी आणि तितका वेळही नसतो, धावपळीचं आपले सकाळचे गडबड असते, तर त्यासाठी कमी जागेत छोट्या अशा डिझाईन दाखवत आहे. आता ही जी डिझाईन आहे ती आपण मंगळवारसाठी काढत आहोत. त्रिकोण काढून घेतलेला आहे आणि केंद्रवर्धिनी काढली आहे. आता मी इथे तुम्हाला कुठलाही कलर शेड न टाकता फक्त पांढऱ्या रांगोळीने ह्या डिझाईन दाखवत आहे, पण तुम्ही याच्यावर फक्त हळदी कुंकू टाका किंवा लाल आणि पिवळा कलर असे दोन साधे कलर जरी तुम्ही याच्यावर टाकले तरीही खूप छान असे दिसतात. म्हणजे हे जे डॉट्स आहे ते आपण हळद आणि कुंकू याप्रमाणे आपण लाल आणि पिवळा कलर जरी यूज केला तरी खूप छान दिसतील. आता बुधवारची डिझाईन आपण काढत आहोत, त्यासाठी सर्कल काढलेला आहे, दोन केंद्रवर्धिनी काढलेले आहे आणि त्याचबरोबर इथे आपण ही डिझाईन आपण काढत आहोत. तुरा काढून घेतलेला आहे. संस्कार भारती पद्धतीने जर रांगोळी जमत नसेल, बऱ्याच जणांना नाही जमत, कोणाकोणाला अगदी इझिली जमून जातं. आता माझा हात बसलेला आहे, मला सवय आहे त्याच्यामुळे. आता तुम्ही म्हणाल ताई तुम्ही डाव्या हाताने काढत आहे, तर हो, मला डाव्या हातानेच रांगोळ्या जमतात, उजव्या हाताने नाही जमत, लहानपणापासूनची ती सवय आहे त्याच्यामुळे. तर ह्या ज्या डिझाईन आहे तर मला ही सवय असल्यामुळे मी अगदी झटपट काढू शकते. आपल्याला चिमटीने जमत असेल तर तुम्ही चिमटीने काढा, काहीच हरकत नाही. खूप छान छान अशा डिझाईन आहे आठवड्याभराच्या. याआधी पण मी सात दिवसाच्या सात रांगोळ्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर देवघरासमोर काढणाऱ्या काढता येणार अशा शुभचिन्हांच्या छोट्या छोट्या रांगोळ्यासुद्धा टाकलेल्या आहे. त्याचबरोबर डेली रांगोळी म्हणून आपण छोट्या छोट्या रांगोळ्या कशा काढता येईल ते आपण टाकलेले आहे. व्हिडिओज अपलोड आहे आपल्या चॅनलवर, नक्की एकदा बघा. आणि सणावारा आता सुरुवात होत आहे, तर त्यानिमित्ताने आपण छोट्या छोट्या रांगोळ्या तुमच्यासाठी मी नक्कीच घेऊन येण्याचा प्रयत्न करेल.
त्याचबरोबर खूप रिक्वेस्टेड असा अजून एक उंबरठ्यापुढे रांगोळ्या काढा असा व्हिडिओज म्हणजे टाका, ही रिक्वेस्ट फार येत आहे आणि कमेंट येत आहे त्याच्याबद्दल, तर ते सुद्धा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करेन आपल्या चॅनलवर, तोही तुम्ही नक्की बघा. आणि आजचे हे जे व्हिडिओज आहे ते तुम्हाला कसे वाटले, रांगोळीच्या डिझाईन्स कशा वाटल्या हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा छान अशा डिझाईन, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.